Lok Sabha निवडणुकीत राज्यात महायुतीला मोठा धक्का बसला. मिशन पंचेचाळीस हाती घेतलेल्या महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या. गेल्या निवडणुकीत तेवीस जागा जिंकणारा भाजप यंदा थेट नऊ जागांवर आला. मराठवाड्यात पक्षाला भोपळा मिळाला. विदर्भात अवघ्या दोन जागांवर समाधान मानावं लागलं. यानंतर राज्य भाजपचे महत्त्वाचे नेते दिल्लीला गेले. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहांनी बैठकीत राज्य भाजपच्या नेत्यांना बरीच कानउघडणी केली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार, केंद्रीय मंत्री पियुष गोयल, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत केंद्रीय नेतृत्वानं भाजपच्या राज्य नेतृत्वाची कानउघडणी केली. कोअर कमिटीच्या बैठका का होत नाहीत असा प्रश्न केंद्रीय नेतृत्वाकडून विचारण्यात आला. निर्णय घेताना कोर कमिटीत चर्चा करा, कोर कमिटीच्या वतीनं निर्णय घेऊ नका, पक्षापेक्षा कोणीही मोठा नाही अशा शब्दात नेतृत्वानं राज्यातील नेत्यांचे कान टोचले. राज्यातील भाजपच्या कामगिरीबद्दल केंद्रीय नेतृत्व नाराज आहे. त्यामुळे राज्य भाजपमध्ये लवकरच फेरबदल होऊ शकतात. राज्यात भाजप वाढवण्यात भूमिका बजावणारे आणि फडणवीसांवर आरोप करत पक्ष सोडणारे एकनाथ खडसे लवकरच पक्षात सक्रिय होऊ शकतात अशी चिन्ह आहेत. त्यांचा पक्षप्रवेश करून त्यांच्याकडे एक मोठी जबाबदारी दिली जाणार असल्याची माहिती मिळतेय. खडसेंच्या स्नुषा रक्षा खडसेंना केंद्रात राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. एकनाथ खडसेंनी रक्षा यांच्यासह दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर आता खडसेंच्या भाजप प्रवेशाची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. त्यामुळे या फडणवीसांसाठी मोठा धक्का असू शकतो. Bureau report, Maharashtra news twenty four.